छत्तीसगडमधील रायगडमधून एक अनोखी घटना समोर आली आहे. येथे एका वासराला वाचवण्यासाठी गायींनी कारला घेरले आणि वासराला वाचवण्यासाठी चालकाला गाडीतून बाहेर पडावे लागले. यावेळी इतर लोकांनीही कार चालकाला मदत केली.
नीचे का बच्चा
ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. यानंतर व्हिडिओ पाहणारे सगळेच आश्चर्यचकित झाले आहेत. या अपघातात बछड्याला गंभीर दुखापत झाली नसली तरी गाडी थांबली नसती तर त्या बछड्याचा मृत्यू झाला असता. रायगड शहरातील सुभाष चौकात ही घटना घडली आहे. येथे एक कार चालक बेदरकारपणे गाडी चालवत एका बछड्याला मारून पळत जात होता. मात्र गायींच्या कळपाने त्याचा पाठलाग केला आणि अखेर वासराला वाचवून परतले.
ये गाय पकड़ के उसको गाय।
वो मार मार ऊपर गाड़ी उठाऊंगा मैं।
अच्छा तेरा
उतर नहीं रहा था वो, आखिरी तक नहीं उतरा।
हाँ पठान नहीं उतरा साला हरामी।
हाँ, गाड़ी उठाऊंगा।
ये तो रहा पुलिस वाला।
हाँ, अब बाद में आया ना।
अंदर दब गया है।
गाय है, गाय का बछिया है
अरे बाप, अरे
ब- बच्चा बच्चा गाय का बच्चा है।
और एक जन गाड़ी घुसा दिया, उसके नीचे घुस गया।
तो उसको अच्छा इसलिए गई है, पूरा घूम रही है उधर।
ये निकाला, ये निकाल रहा है, ये निकाला, ये निकाल रहा है।
ये निकल रहा है, देखिए ना।
अरे देखना चाहिए ना उसको, बेचारी मर गई होगी।
अरे
नहीं, मरी नहीं है अभी यार।
बहुत चोट लगा है, दोनों पैर खून खून हो।
यार दे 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 यार, खून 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 खून।
अरे
देख के चलाना चाहिए ना।
तो।